Hi guys, back to my channel Games to my channel. तो कैसे हैं आप सब लोग?
मी आज तुम्हाला प्रतापगडाविषयी माहिती सांगणार आहे. इथून गड आपला स्टार्ट होतो. हे दोन किल्ल्याचे रोखपाल आहेत. मुख्य बुरुजावर एक तोफ आहे. परत पुढच्या दोन बुरुजावर दोन दगडावाले आहेत. इथं आपलं जंगल आहे, बघू शकता. परत इकडे सिंहाची गुफा आहे. इकडे तबेला आहे घोड्याचा. परत इकडे महादेवाची पिंड आहे. परत तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. इकडे एक मावळा झाडावर चढत आहे. इथे दोन वाघ आहेत आणि बुरुजावर एक पिपाणीवाला आहे. हे दोन शिवाजी महाराजांपाशी रोखपाल आहेत, दोन हत्ती आणि तो एक मावळा आहे, तो महाराजांना सांगतोय, म्हणजे असं काहीतरी मुजरा करून सांगतोय तो. इथे आपल्या झोपड्या आहेत, बघू शकता. दोन, एक बाई व एक माणूस पाणी आणायला चालले. इकडे शेत आहे, बैल शेतात चरतात. इकडे बहिर्जी नाईक बुरुजावर बसले. शेतकरी आपल्या शेतातून धान्य घेऊन चाललाय आणि वाटेत त्याला पोस्टमन भेटला व त्याला बोलत आहे. हा आहे आपला प्रतापगड.
खान
याची माहिती संपली आहे.
खान बोलला छाती ठोकून.
तो गाइस, आज की वीडियो में इतना ही है. तो जल्दी से लाइक एंड चैनल को सब्सक्राइब कर देना. मैं मिलती हूँ नेक्स्ट वीडियो में. बाय.
कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटालई बक्कळ, अंगीत हा हत्तीच पळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army?
Yeah, sad. But the land of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान.